शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शोभायात्रा ही अतिशय उत्साहात, अतिशय जल्लोषात या ठिकाणी चालू आहे. अनेक रामभक्त या शोभायात्रेमध्ये सहभागी झाल्याचं आपण चित्र पाहावयास मिळतंय. पाहूयात आता हा स्पेशल रिपोर्ट. आज राम रामनवमीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी येऊन अ, प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलेलं आहे. तर सर्व राम भक्तांना आपण काय सांगाल या ठिकाणी?
सर्वप्रथम रामनवमीच्या सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करते. आज आपल्या देगलूर नगरीमध्ये श्री राम जन्मोत्सव समितीतर्फे भव्य अशी शोभायात्रेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय आणि आपण बघू शकतो की हिंदू समाजातील प्रत्येक जण जो प्रभू श्रीरामांना मानतो ते प्रत्येक जण या उत्सव समितीमध्ये, या रॅलीमध्ये सामील झालेला आहे, या शोभायात्रेत सामील झाले. मी सगळ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करते आणि खऱ्या अर्थाने आजची रामनवमी ही अजून विशेष आहे, कारण देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी अयोध्येमध्ये जे भव्य राम मंदिर बावीस जानेवारीला त्या ठिकाणी प्राण प्रतिष्ठापना रामलल्लाची केली, त्यानंतरची ही पहिली रामनवमी आहे. त्यामुळे राम भक्तांमध्ये हा अजूनही उत्साहाचं प्रमाण खूप जास्त मला या ठिकाणी दिसतंय.
तर एकंदरीतच आपण मतदारसंघामध्ये फिरताय, तर अ, निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अ, कसं वातावरण आहे असं आपल्याला वाटतं?
खूप छान आहे. चिखलीकर साहेबांच्या माध्यमामधून मागच्या पाच वर्षामध्ये नांदेड जिल्ह्याचा विकास करण्याचं काम, सातत्याने जनतेच्या संपर्कात राहण्याचं काम माननीय चिखलीकर साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता आपण बघितलं असेल की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे खासदार माननीय अशोकराव चव्हाण साहेब सुद्धा भारतीय जनता पार्टीत आले. त्यामुळे ही शक्ती आता एकवटली आहे आणि निश्चितच चिखलीकर साहेबांचा विजय हा दोन पेक्षाही जास्त लाखाने होईल यात मला अजिबात शंका वाटत नाही. कारण दहा वर्षापासून मोदीजी सातत्याने करत असलेले जनतेचा विकास, देशाचं जगामध्ये होत असलेलं नाव, यामुळे निश्चितच जनता सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या मागे खंबीरपणे उभी आहे, यात काही शंका नाही.
देगलूरमध्ये आज रामनवमीच्या निमित्तानं जे भव्य दिव्य शोभायात्रा या ठिकाणी निघा काढण्यात आलेली आहे. अतिशय आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अशी शोभायात्रा आजपर्यंत आपण बघितली नसेल. देगलूरवासियांनी एवढी मोठी शोभायात्रा निघालेली आहे. त्याचं कारण आहे की बावीस जानेवारीला ज्या थाटामाटामध्ये रामलल्लाचं प्राण प्रतिष्ठापना नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते अयोध्येमध्ये करण्यात आलेला आहे, तो उत्साह बावीस जानेवारीचा आज सुद्धा संपूर्ण देगलूरवासियांमध्ये दिसतोय. म्हणून मी सर्व देगलूरच्या जनतेला श्री रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.